जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मी सचिन गोरेगावकर तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला आता माहिती नसेल की ते आपण जे स्टॅच्यू छोटे छोटे बनवले आहेत त्याचं आपण काय करणार आहे. हे त्याचा असा कॉन्सेप्ट दाखवणार आहे की आपण महाराष्ट्रात जे काय आपल्या एका वर्षात घडलेलं आहे की जे महाराष्ट्राच्या घडामोडी ते आपण पूर्ण दाखवणार आहे सेटअप. आणि सेटअप मूर्त्यांचा तो असा असणार आहे की आपण खूप पंचवीस ते तीस असे ते पुतळे बनवणार आहे, स्टॅच्यू काढणार आहेत पी ओ पीचे. त्यामुळे यांची आपण डाय मारतो आहे आणि ही त्याच्या हात आणि पायाची डाय आहे, कारण की ते पार्टमधून काढताना थोडेसे हात आणि पाय तुटत होते, थोडेसे वेगवेगळे होते. मग तरी पण आपण त्यांचे हात आणि पायाचे पार्ट्स वेगळे बनवले, तर त्याची आता वेगळी डाय आपण ही करतोय, ही तयार झाली रबर डाय. तिचे हात, दोन हात आणि दोन पाय त्याची मोल्ड आहे. आणि आता जे पुतळे बनवले ते पी ओ पीचे आपण काढलेले आहेत, त्याचे पंचवीस तीस पुतळे आपल्याला काढायचे आहेत. ते स्टॅच्यू एकावरती एक लावून आपण गोविंदाचा कॉन्सेप्ट करणार, दहीहंडी. आपण पाच ते आठ थरापर्यंतच ती करणार आहे, कारण की त्या गणपतीला मग बाजूला जागा नसणार. आणि पूर्ण सेटअप आपण असा दाखवणार आहे महाराष्ट्राच्या घडामोडी, जे काय महाराष्ट्रात म्हणजे मराठी विरुद्ध काय चालू आहे किंवा काय चाललेलं आहे, हत्ती मा जो कोल्हापूरचा एक हत्ती आहे त्याच्याबद्दल काय चाललेलं आहे, तर पूर्ण जो कॉन्सेप्ट आहे तो असं दाखवणार आहे. बाकीचे आपण हे दाखवणार, देखावा दाखवणार आहे आणि फक्त गोविंदाचा कॉन्सेप्ट आपण थोडं चलचित्रमध्ये दाखवणार आहे. की पहिल्यांदा असं मी मोठा डेकोरेशन करतो, ह्याच्या आधी पण झालेले होते, पण तुम्ही बघा, तुम्हाला आवडलं तर लाईक शेअर वगैरे सगळंच करा, कारण की आता मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की आपण काय तयार करणार आहे ते. मी शेवटपर्यंत सांगणार नव्हतो तरीही सांगितलेलं आहे की ते छोटे छोटे आता आपण ते पार्ट्स ते जॉईंट करणार आहे काढून, आणि आता मी काढलेले आहेत तर ते पंचवीस तीस पुतळे काढल्यानंतर मग आपण सांगणार आहे. आणि आवडले ब्लॉग आपले तर लाईक शेअर वगैरे करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा पुढे. स्टॅच्यू आपण काढणार, पुतळे आपण छोटे छोटे काढणार, पण ते त्याच्यावरती लावणं एक एकावरती एक ते महत्त्वाचं आहे, तर ते आपण ॲडजस्ट करणार, त्याच्यामुळे आपण केलेलं आहे. त्याचे पार्ट्स ह्या डायमधून निघत होते, ती जे डाय होती आपली त्याच्यातून निघत होते, पण ते पार्ट्स कसे होते, एकाला एक म्हणजे मानेच्या आतमध्ये इथे बसत नव्हता तो, दुसऱ्याच्या वरती बसत नव्हता. बसून बघितला, मग मी विचार केला की पार्ट्स दुसरे घेतले आणि जॉईंट केला तर ते मानेच्या वरती ते गॅप देऊन आपण चिटकवू शकतो. मग त्याच्यावरती मग आपण एकावर एक ठेवणार आहे.
काही माझे मित्र पण मला विचारतात की तू काय तयार करतो त्याच्यापासून, ते मावळे आहेत का? कारण की अजून एक आपल्या, आपल्या ओळखीचे एक व्यक्ती आहेत, त्यांनी पण विचारलं तू काय मावळे बनवतोस का? मग त्याच्यामुळे आपण आता दाखवलेलं सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्या ब्लॉगमध्ये की ते आपण माणसं तयार करतो, त्याच्यामुळे आपण साईडला अशी ग्रीप दिलेली आहे त्याला, जेणेकरून ते वाटावं थोडंसं रिअलिस्टिक. आणि एका डेकोरेशनला किती मेहनत आहे हे तुम्ही स्वतःहूनच बघताय की त्या ह्याच्यासाठी मी माती माती आणली, रबर मोल्ड आणला तिथून जाऊन कल्याणवरनं, की किती मेहनत करायला लागते तुम्हाला माहिती आहे एका डेकोरेशनसाठी. म्हणून विनंती आहे, एवढी मेहनत आहे, दहा दिवसाचं डेकोरेशन आपण त्यासाठी आपण गणपती बाप्पासाठी आपण एवढा कॉन्सेप्ट तयार करतो आणि डेकोरेशनसाठी. त्यामुळे आपल्या मेहनतीला जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लोकांपर्यंत हे गोष्टी पोचाव्या. आता याला कॅनव्हास वगैरे लावून ठेवलेला आहे कालच, आता रबर डाय आता सुकेल, आज हे पूर्ण होणार. तर आज ह्याला पूर्ण मोल्ड तयार, ह्याचा पण त्यांच्यासारखाच त्याचा पुतळ्याचा मोल्ड केला आहे रबर डाय वगैरे, तसाच सेम ह्याला पण करणार. आणि याचे हात पार्ट्स वगैरे सगळे काढून घेणार. आता आपलं पूर्ण झालेत, कमी कमी स छत्तीस सदतीस आपण काढलेले आहेत वेगवेगळे, आता हे काढून झालेले आहेत.
तर त्याच्यामध्ये आता ह्याला आपले डाय मारायचे, हाताने पाहिजे रबर डाय काढलेले ते, तो थोडा वेळ आपण अर्धा एक तास सुकवणार त्याला, त्याच्यावरती मग पी ओ पीची डाय काढायची आपल्या ह्याची.
आता रबर रबर मोल्ड आपला पूर्ण झालेला आहे. तर ह्याला आता आपण आता पूर्ण काढून बांधलेला आहे. त्याचा आता हात आणि जे अवयव आहे, हात आणि पाय, ते काढतो आता पी ओ पीने. थोडीशी पी ओ पी फक्त मागवलेली आहे. पी ओ पी थोडीशी पातळ करणार आहे मी. आणि त्याच्या आतमध्ये टाकल्यावर त्याच्या आतमध्ये अगरबत्तीच्या किंवा माचीसच्या काड्या आहेत त्या अर्ध्या अर्ध्या टाकणार आहे आतमध्ये, जेणेकरून त्यात जे अवयव तुटत होते काढताना जे डायरेक्ट ह्याच्यामध्ये ते ह्याच्यात तुटू नये. ह्या अगरबत्तीच्या काड्या आहेत. आता पी ओ पी टाकलेली आहे आणि याच्यात अगरबत्तीच्या काड्या टाकलेल्या आहेत अर्ध्या करून, जेणेकरून कधी काढले तर ती आपल्याला पूर्ण परफेक्ट का काय लोड वगैरे पडला तुझा, कारण की आपण एकावरती ते उभे करणार त्यामुळे तुटू नये ते.
थोडंसं लेवल केलेलं आहे याला, कारण की ही पायाची बाजू आहे आणि उलटी करून आपण काढलेली आहे, तर ती पायाची हे जसं टाच असते तिकडची बाजू ती प्लेन व्हायला पाहिजे. त्या सुकून पाच दहा मिनिटानंतर सुकून मग नंतर आपण काढायचं याला, मग तेव्हा तुम्हाला दाखवतो परत. फक्त दहा ते पंधरा मिनटं तेव्हा पी ओ पी सुकून जाईल. मित्रांनो, आत्ताच या मोल्डमधून काढलेलं आहे, हे बघा जवळून दाखवतो. हे त्यांचे पाय, हे दोन पाय आहेत आणि हे हात. हे खूप पातळ आहे, आपले करंगळी असं त्यापेक्षा पण पातळ आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. त्यामुळे एवढी काही डिटेलिंग मी दिली नाही जास्त. फक्त हाताचे पंजे तसे ठेवलेले आहेत, आकार आणि पायाचा आकार. हे दोन्ही आता पीस काढतोय आपण पूर्ण. याच्यात टोटल आपण तेहतीस पस्तीस बनवले, पस्तीस छत्तीस तसे काढायचे आहेत आपल्याला. हे बघा काम चालूच आहे. याची साईज आता पायाची दाखवतो. आपला बोटाचा एक तुकडा असतो एवढा एवढा, तेवढेच त्याच्या हाताची पायाची साईज आहे आणि हाताची साईज आहे. हाताची पण बघा बघा एवढी साईज आहे आणि बारीक पण खूप आहे असं वाटतंय, पण डिटेलिंग खूप करायला लागली मला ह्याच्यावरती. जास्त डिटेलिंगवरती मी लक्ष ठेवलं नाही, कारण की बाहेरची पण जास्त कामं असतात मला, तर त्याच्यामुळे लवकरात लवकर आपलं हे फिनिश करायचं डेकोरेशन. बाकीचं पण खूप डेकोरेशनचे कामं असतात.